नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमदार योगेशदादा कदम यांनी घेतली मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. कशेडी बोगदा 15 दिवसासाठी राहणार बंद. पुलाच्या गर्डर शिफ्टिंगचं काम सुरू असल्याने बोगदा बंद. अजित पवार रोहित पवार समोरासमोर. रोहित पवारांनी केला वाकून नमस्कार. सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर जाण्याची शक्यता. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने अनुग्रह शाळा येथे चित्रकला स्पर्धा संपन्न. सविस्तर वृत्त. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेल्या आमदार योगेश कदम यांनी उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजयराव कदम यांचा 24,000च्या मताधिक्यानं पराभव केला. या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित आमदार योगेशदादा कदम यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतली आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीच्या महाविजयाबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. या भेटीदरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी दापोली विधानसभा मतदारसंघातील विजयाबद्दल योगेश दादांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई कदम यांनी भेट घेतली. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीच्या महाविजयाबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. या भेटीदरम्यान फडणवीस यांनी दापोली विधानसभा मतदारसंघातील विजयाबद्दल आमदार योगेशदादा यांचा सत्कार केला आणि अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा वाहतुकीसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईहून गोव्याकडे जाणारी आणि गोव्याहून मुंबईकडे येणारी वाहतूक कशेडी घाटमार्गे वळवण्यात आली आहे. बोगद्याकडे जाणाऱ्या पुलाच्या गर्डर शिफ्टिंगचं काम सुरू असून हे काम करत असताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना धोका उद्भवू शकतो. त्यामुळे बोगद्यातून जाणारी वाहतूक 15 दिवसासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिली.
मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाटाला पर्याय म्हणून कशेडी बोगद्याची निर्मिती केली आहे. त्यामुळे पोलादपूर ते खेड हे अंतर अवघ्या 20 मिनिटात पूर्ण करणं शक्य झालंय. परंतु बोगद्यातून वाहतूक सुरू केल्यानंतर अनेक वेळा कोणत्या ना कोणत्या कारणास्तव हा बोगदा नेहमीच बंद ठेवण्यात येतो. त्यामुळे वाहन चालकांना कशेडी घाटाचा पर्यायी मार्ग स्वीकारावा लागतो. सद्यस्थितीत घाट रस्त्याची गेले अनेक वर्ष डागडुजी न केल्याने घाट रस्त्यावरून वाहतूक करणं जिकरीचं झालंय. अनेक ठिकाणी खड्डे तर काही ठिकाणी रस्त्यालगत असलेली गटारं देखील नादुरुस्त असल्याचं दिसतंय. त्यामुळे या घाट रस्त्याने रात्रीची वाहतूक करणं धोकादायक बनलंय. बोगद्याच्या लगत सुरू असलेलं हे काम लवकरात लवकर पूर्ण करून हा मार्ग मोकळा करून द्यावा अशी मागणी वाहन चालकातून होत आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा एक हाती विजय झाला तर महाविकास आघाडीला पराभवाचा सामना करावा लागला. अशातच आज यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रीती संगमावर अनेक नेते मंडळींनी हजेरी लावली होती. आज पवारांच्या 3 पिढ्या प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाणांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होत्या. शरद पवार, अजितदादा पवार आणि रोहित पवार एकाच वेळी उपस्थित होते. यावेळी प्रीती संगमावर अजित पवार आणि रोहित पवार आमने सामने आले. त्यावेळी काका अजित पवारांना पुतण्या रोहित पवारांनी वाकून नमस्कार केला. अजित पवारांनी रोहित पवारांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत ऑल the best म्हटलं. काका पुतण्याच्या भेटीनंतर आणि त्यावेळीच्या दोघांमधील संवादानंतर राजकीय चर्चांना जोरदार उधाण आलं. रोहित पवार समोर आल्यानंतर अजित पवारांनी त्यांना हस्तांदोलन केलं आणि दर्शन घे असं म्हणत पाया पड म्हणून खाली वाकून नमस्कार करण्याचा आग्रह केला. रोहित पवारांनी क्षणाचाही विलंब न लावता अजित पवारांना खाली वाकून नमस्कार केला. त्यानंतर रोहित पवारांना निवडून आल्याबद्दल अजित पवारांनी अभिनंदन केलं आणि थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं याचा विचार कर असा टोलाही लगावला. तर यावर रोहित पवार यांनी आपली प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय, अजित पवार माझे काका आहेत म्हणून मी पाया पडलो. शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं हे माझं कर्तव्य आहे. माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती असं विधान देखील अजित पवारांनी केलं. यावर रोहित पवारांना विचारलं असता ते म्हणाले, नक्कीच अजित पवारांची सभा झाली असती तर वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं, पण हे बारामतीमध्ये अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. शेवटी अजित पवार मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, त्यांचे आमदार देखील मोठ्या प्रमाणात निवडून आले, ही चांगली गोष्ट आहे, मी त्यांचं अभिनंदन देखील केलं असं रोहित पवार यांनी सांगितलं.
लागू लागू बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी जाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून भाजपच्या नेतृत्वातील महायुतीला भरघोस बहुमत मिळालं. परंतु आज किंवा उद्या शपथविधी होण्याच्या चर्चा मागे पडल्या असून राज्य स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अद्याप महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार किंवा मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला काय असणार हे स्पष्ट झालेलं नाही. अशातच मुख्यमंत्री पदाचा एक नवीन सूत्र समोर आलंय. त्यानुसार तिन्ही प्रमुख नेत्यांना महाराष्ट्राचं प्रमुखपद भूषवण्याची संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. महायुतीच्या बैठकीत दोन फॉर्म्युल्यांवर चर्चा झाल्याची माहिती मिळते. पहिला फॉर्म्युला म्हणजे अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याबाबत असल्याचं वृत्त समोर आलंय. अडीच अडीच वर्ष फॉर्म्युल्यासाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आग्रही असल्याचं म्हटलं जात आहे. त्यानुसार केवळ भाजप आणि शिवसेना यांना मुख्यमंत्रीपद वाटून दिलं जाणार आहे. याशिवाय 2-2-1 अशा दुसऱ्या फॉर्म्युल्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. त्याप्रमाणे भाजप शिवसेना प्रत्येकी 2-2 वर्ष तर अजित पवार 1 वर्ष मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. साहजिकच या मागणीसाठी अजितदादांचा गट आग्रही आहे. मात्र यापैकी कुठल्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होणार की पाचही वर्ष एकालाच मुख्यमंत्रीपद दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. भारत निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त हिरदेश कुमार आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांची रविवारी 24 नोव्हेंबर रोजी राजभवन मुंबई येथे भेट घेऊन त्यांना राज्य विधानसभा निवडणुकीच्या जाहीर झालेल्या निकालाची अधिसूचना आणि निवडून आलेल्या सदस्यांची यादी आणि राजपत्राची प्रत सादर केली. महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आले. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 73 मधील तरतुदीनुसार या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या उमेदवारांची नावं भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 24 नोव्हेंबर 2024च्या अधिसूचनेन्वये महाराष्ट्र शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. सदर राजपत्र आणि अधिसूचनेच्या प्रती निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी आज राज्यपालांना सादर केले. यावेळी राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी, सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर, भारत निवडणूक आयोगाचे सचिव सुमन कुमार दास व कक्ष अधिकारी निरंजन कुमार शर्मा उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने सतत नवनवीन सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्याप्रमाणे आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी वेरळ येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह येथे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी मुलांना बक्षीस म्हणून खाऊ आणि पाण्याची वॉटर बॉटल भेट म्हणून देण्यात आली. मुरली मनोहर पतसंस्थेचे अध्यक्ष संजय मोदी यांच्या वतीने खाऊ आणि पाण्याची वॉटर बॉटल देण्यात आली. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणेसर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव संतोष शिंदे, लायन्स विवेक कदम, शिक्षक वर्ग उपस्थित होता. लायन्स क्लबनं राबवलेल्या या उपक्रमाला प्रशालेच्या वतीने उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसत होता. खेड तालुक्यातील मौजे कुंभाड येथे कैलासवासी लक्ष्मी छाया क्रीडा प्रतिष्ठान यांच्या वतीने कुंभाड, खोपी, मिरले, तांबड या पंचक्रोशीतील 10 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांसाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कबड्डी प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर प्रशिक्षण 9/11/2024 ते 16/11/2024 या कालावधीत संपन्न झालं. सदर प्रशिक्षण शिबिरात पंचक्रोशीतील एकूण 30 मुलांनी भाग घेतला होता. न्यासाच्या वतीने सदानंद भोसले, प्रमोद भोसले, आनंदाश्रम मठाचे शिंदे यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. काडसिद्धेश्वर मठाचे परमपूज्य स्वामी अभयानंद यांच्या हस्ते मुलांना प्रशस्तीपत्रक वितरण सोहळा आणि शिबिराची सांगता करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील न्यासाचे विश्वस्त विवेक प्रभाकर मोरे, विश्वनाथ भोसले, कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी सदानंद भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंत भोसले, दिनेश अजिंक्य भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रशिक्षणार्थींना सदर मार्गदर्शन शिबिराचा फायदा होणार असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. खेड आणि मुंबई येथील समाजसेविका दानिष्ता नाडकर यांनी निवडणुकीत विजय मिळवलेल्या आमदार योगेशदादा आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांचा पुष्पहार देऊन सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या जल्लोष मिरवणुकीत त्या सहभागी झाल्या होत्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.